नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, बकासुरची गाडी जी फायनलला पात्र झाली, पण फायनलच्या आपण एक र- एक नंबर दोन नंबरला आपण बकासूरला बघणार होतो. तर मित्रांनो, बकासुरची गाडी मागं का पडली, काय होतं नेमकं कारण की मागं बकासुरची गाडी एवढ्या मागं पडली? तर अ, अशा कमेंट पण आलेल्या की ओव्हरटेक ओव्हरटेक किंग म्हणून बकासूर ओळ ओळखला जातो, पण आता कुठे गेला तुमचा ओव्हरटेक किंग? तर मित्रांनो, आपण ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात की नक्की बकासुरची मा गाडी मागं का पडली. तर मित्रांनो, बकासुरची गाडी मागं पडण्याचं कारण नंद्या होता का? तर तसं काय नाही आहे. नंद्या अं, त्याचं नियोजन मामानेच केलेलं, कारण सासवडच्या मैदानामध्ये नंद्या अं, बकासूरच्या गाडीला टप दिलेली सासवडच्या मैदानात सेमीला. त्यावेळेस अं, मामानी त्या बैलाचा पळ बघून आज अ, ते त्याच्यासोबत पैरा केलेला. तर नक्कीच अ, तो पण एक अ, चांगला पळाला. नंद्या पण एक चांगला बैल आहे, चांगला पळाला तो पण. पण अ, असं काही नाही आहे की नंद्यामुळे अ, मग मग गाडी मागं राहिली. तर मित्रांनो, ही बैलगाडी क्षेत्र आहे, त्यामुळं हारजीत ही होत राहते. त्यामुळं अनेक न पुढच्या मैदानामध्ये नक्कीच बकासूर एक नंबर करेल, हे फक्त सांगण्याचे आम्ही करतो. धन्यवाद. तर बकासूर प्रेमी नाराज होऊ नका, नक्कीच बकासूर आपला कमबॅक करेल. धन्यवाद.